म्हणजे संपूर्ण छत्तीस जिल्ह्यातले सर्व लढाऊ आणि स्वतःचा आत्मविश्वासावर मामांच्या घरापर्यंत बाचा आले. कारण सर्वांचं हित एकच की आमचा संपूर्ण लढा हा कुणाच्या विरोधात नसून हा आमच्या हक्कासाठी आहे. बरोबर आहे मित्रांनो? आणि बालाजी पा-, पाटील चाकूरकर, तुकाराम बाबा, हरिभाऊ राठोड, अनुभाऊ चव्हाण आणि साबळे साहेब, तसेच अभिलाल दादा देवरे यांनी सुद्धा सोळा दिवस अन्नत्याग आणि तीन दिवस आंदोलन, एकोणीस दिवस बलिदान दिलं आणि सुत्रपाडा या ठिकाणी. तसेच माझ्या महाराष्ट्रातील सर्व प्रशिक्षणार्थ्यांनी हाडाचं कार्य करून संघर्षमय निवेदन असतील, आंदोलन असतील, रस्ता रोको आंदोलन असतील, धरणे आंदोलन असतील, अशा अनेक प्रकारच्या शासनाचं फक्त लक्ष केंद्रित करण्यासाठी वेळोवेळी पाठपुरावा केला. अकरा महिने प्रशिक्षण मी स्वतः जिल्हा परिषद शाळेमध्ये अभिलाल देवरे वर्ग शिक्षक म्हणून काम केलं. माझ्यासोबत सर्व महाराष्ट्रातील माझ्या लाडक्या बहिणी, लाडक्या भाऊंनी सुद्धा प्रत्येक आस्थापनावर कोणी पोलीस स्टेशनमध्ये असतील, कोणी तहसीलमध्ये असतील, कोणी जिल्हा परिषद शाळेत असतील, अशा वेगवेगळ्या ठिकाणी काम केलं. आणि काम करून आम्हाला जर घरचा रस्ता दाखवला असेल तर तो आम्हाला सहन होणार, कारण तुम्ही एखादी मुलगीचं लग्न जर आमच्या सोबत करून दिलं आणि आम्हाला सांगणार की फारकती घ्या, हे मुळीच चालणार नाही. चालेल का? नाही. म्हणून माझं आणि शिंदे परिवाराचं हे नातं अतिशय अतूट आहे. आमचे मोठे बंधू आलेच बालाजी चाकूरकर साहेब, तर आमचं शिंदे परिवाराशी तीन पिढीचं नातं आहे. माझा आजोबा सुद्धा शिंदे परिवाराचा जवळ होता, वडील सुद्धा जवळ होता आणि मी सुद्धा जवळ आणि भाचा. म्हणजे माझ्या मामांकडे आमची एकच विनंती आहे की भाच्यांना नाराज करू नका, नाराज करू नका. तुम्ही आम्हाला ज्या मुलीशी लग्न लावून दिलं ती मुलगी आमच्या घरी नांदू द्या. म्हणजे ज्या प्रशि-, ज्या ठिकाणी आम्हाला प्रशिक्षण दिलं तर त्या ठिकाणी आम्हाला कायम रोजगार द्या. अहो तुम्ही तुमच्या अवकातनुसार आम्हाला पगार द्या. तुम्ही आम्हाला सहा हजार मध्ये, आठ हजार मध्ये, दहा हजार मध्ये काम करायला लावलं, आम्ही करायला तयार आहे. महागाईच्या हिशोबाने तुम्ही आम्हाला द्या, जेवढं आमचं घर चालेल आणि तुमची मुलगी सुखी राहील घरात, तुमचे नातवंड सुखी राहतील, एवढंच आम्हाला द्या. आम्ही जास्त नाही, पोटाला भाकर आणि डोक्यावर छप एवढीच गोष्ट आमची अपेक्षा आहे. याच्या पलीकडे आम्ही जास्त अपेक्षा करत नाही. तर त्यामुळे आमचं एकच म्हणणं आहे आमच्या लाडक्या मामांना, मग ते देवेंद्र मामा असतील, आमचे एकनाथ मामा असतील, आमचे अजित मामा असतील, यांना एकच म्हणणं, म्हणणं आहे की तुम्ही निवडणुकीच्या काळात आम्हाला जो दिलेला शब्द होता तो पूर्ण करावा.
चार पॉईंट पाच जी आर अनुसार आम्ही चांगलं काम केलं, आम्हाला त्याच ठिकाणी काम द्यावं. तुम्ही परमानंट आणि पगार असा शब्द बोललेला आहे. सहा महिन्यात परमानंट करू असं बोललं आमच्या एकनाथ मामा, असं आमच्याकडे हिरो आहे. तसेच देवेंद्र मामांनी सुद्धा एका वर्षामध्ये तुम्हाला त्याच आस्थापनावर चांगलं काम केलं तर परमानंट, बरोबर आहे असं बोललं. आणि पगार पगार कामगाराला दिला जातो, परमानंट कामगाराला केलं जातं. आम्ही तर तुमच्या लाडके बोलतो, आम्हाला काय घरी, आम्ही दुश्मन का? अहो तुम्हाला मुलगी द्यायची होती तर त्यावेळेस तुम्ही सगळ्यांसमोर आमचं लग्न लावून दिलं आणि आज गुपचूप करून आम्हाला बाहेर पडता पडता, कारण तुम्ही राज्याचे मालक झालेत का? अरे मालक या देशाचा फक्त एकच आहे, आमचा बाप म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सर्वांचा बाप एकच आहे म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि तुम्ही चालक आहे मामा, हे विसरू नका. एकनाथ मामा, देवेंद्र मामा, अजित मामा, तुम्हाला एकच विनंती आहे, तुम्ही चालक आहात तर तुम्ही मालक बनू नका. आम्ही शेतकरी पुत्र आहोत, आम्ही त्यांचे पुत्र आहोत आणि तुमचे बाचे आहोत, म्हणून आम्हाला तुम्ही आमचा हक्क द्या. आणि तो हक्क संविधानाच्या माध्यमातून कलम क्रमांक चौदा समानतेचा हक्क, सोळा, एकवीस, एकोणावीस म्हणजेच आम्हाला सगळ्यांना एकत्र येण्याचा अधिकार आहे. ए बी जी आम्ही संघटित होऊ शकतो. आमच्यावर कोणी दडपशाही करू नये, पोलीस करू शकत नाही, पोलीस सुद्धा आमचे बांधव आहेत. कारण आम्हाला सहकार्य करणं हे शासनाचा आणि त्या आमच्या बांधवांचा मोठा पाठबळ पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हटलं कलम तेवीस मजुरी विरुद्ध बंदी आम्हाला घरी पाठवू शकत नाही. तसेच कलम अडतीस, एकोणचाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, शेहेचाळीस, एकावन्न ए जे आणि तसा आंतरराष्ट्रीय युरा एकोणीसशे अठ्ठेचाळीस या युरानुसार आम्हाला तुम्ही त्याच आस्थापनावर काम देऊ शकता. आणि त्याच्यात सुद्धा कलम तेवीस आम्हाला घरी पाठवू शकत नाही. आम्ही सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातले मुलं नाही, आम्ही लोकांचा जीव वाचवणारे लोक आहोत, जीवाला जीव देणारे आहोत. मी स्वतः अभिलाल देवरे कोरोना काळापासून आजपर्यंत लाखो लोकांच्या आरोग्याचे प्रश्न सोडवले. अहो, आम्ही जर लोकांचा जीव वाचवला आणि जर उद्या आम्ही आत्महत्या केली तर मामा तुम्हाला बरं वाटेल का? वाटेल का? नाही वाटेल. म्हणजे आमचा जीवाचा प्रश्न तुम्ही योग्यरीत्या सोडावा. मामा तुम्ही अतिशय गरीब होते, तुम्ही रिक्षा चालक होते आणि चालत असताना तुमच्यावर जे आलेलं दुःख ते आम्ही सुद्धा सहन करू शकत नाही, कारण तुम्ही छोट्या छोट्या बालकांचा जीव गेला तुमच्या समोर आणि ते दुःख आम्हाला पण आहे. जर तुमच्या मुलांना तुम्ही आज भगवंताने तुमच्यापासून हिरवून तर तुमच्या वाच्यांना हिरू नये एवढीच भगवंताकडे प्रार्थना करा आणि आम्हाला आमचा हक्क द्या. एकोणावीस दिवस बलिदान देऊन सुद्धा जर तुमचा वाचा तुमच्याकडे विनंती करत आहे, रोजगाराची भीक मागत आहे, एक लाख चौतीस हजार माझ्या बांधवांचा रोजगाराचा प्रश्न आहे. आम्हाला फक्त रोजगार द्या, आम्हाला भीक नको आणि आमच्या बापाने दिलेला हक्क आम्हाला परिपूर्ण द्या, एवढंच विनंती करतो मामा. अन्यथा येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिकाला काय पडेल? माघात पडेल. आणि ही गोष्ट अभिलाल देवरे सोबत सर्वांचं काय म्हणणं आहे, माघात पडेल. मागात पडू नका मामा, तर तुमच्या हातात एकच आहे की भाच्यांना फक्त रोजगाराची भीक द्या, एवढंच विनंती करतो आणि इथंच थांबतो. भारत माता की संविधान संविधान.
जय.